नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात ईमेलद्वारे धमकी, बॉम्बची अफवा, नववर्षाच्या स्वागतासाठी वाहतूक शाखा सज्ज आणि ठाण्यात शनिवारी 30 डिसेंबरपासून संपूर्ण स्वच्छता मोहीम. ठाण्यातील सिनेगॉग चौकात असलेल्या ज्यू धर्मियांच्या प्रार्थनास्थळात आज बॉम्ब ठेवल्याची माहिती प्रार्थनास्थळ प्रशासनाला अज्ञात मेलद्वारे देण्यात आली. त्यामुळे पोलीस यंत्रणा सज्ज झाली. बॉम्ब शोधक नाशक पथक दाखल झालं. ठाणे पोलिसांनी सर्व रस्ते वाहतुकीसाठी बंद केले होते. ठाणे पोलिसांचा शोध कार्य सुरू होतं. घटनास्थळी पोलिसांचा मोठा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान सदर घटनेतील बातमीनंतर बॉम्ब शोधक नाशक पथकाने कसून तपासणी केल्यानंतर त्यांच्या हाती काहीही सापडलं नसून ही अफवाच राहिली. या ईमेल प्रकरणाची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे, असं यावेळेला ठाणे पोलीस उपायुक्त गणेश गावडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दरम्यान सदर परिसरात पोलिसांकडून सुरक्षा वाढवण्यात आली आहे. सुटकेचा निश्वास सोडल्यावर वाहतूक पोलिसांकडून सर्व रस्ते वाहतुकीसाठी खुले करण्यात आले.
पूर्ण परिसरात खळबळ माजलेला आहे. पोलिसांकडनं जो आहे शोध सुरू आहे, काय सांगाल?
पोलीस स्टेशन नौपाडा हद्दीतील सिनेगॉगमध्ये धमकीचा ईमेल आल्याबाबतची माहिती आज 12:30च्या दरम्यान पोलीस स्टेशन नौपाडा या ठिकाणी मिळाली. त्या माहितीनुसार पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक ACP आम्ही स्वतः सिनेगॉगच्या ठिकाणी भेट दिली. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सिनेगॉगमधील सर्व स्टाफ तो बाहेर काढण्यात आला. सिनेगॉगच्या जवळचा परिसर हा रिकामा करण्यात आला. समोरचा रस्ता हा थांबवून ट्रॅफिक डायव्हर्जन करण्यात आलं. त्यानंतर त्या ईमेलची पाहणी करून त्या पोलीस स्टेशन नौपाडा या ठिकाणी कलम 505, कलम 506 भारतीय दंडसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. BDDSची तपासणी करण्यात आली. BDDSच्या तपासणीमध्ये कुठल्याही प्रकारचे बॉम्ब सदृश वस्तू किंवा स्फोटक पदार्थ त्याच्यामध्ये मिळून आलेला नाही आहे. तरीही अजून तपासणी सुरू आहे. आम्ही सिनेगॉगच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या उपाययोजना करत आहोत.
सर, आपल्याला किती वाजता याची संपूर्ण माहिती मिळाली आणि हा मेल नेमका कुठून आला होता, काय त्याची अजून चौकशी झालेली आहे का?
याबाबतची माहिती 12:30 वाजता आलेली आहे. मेलबाबतच्या संबंधानं तपास सुरू आहे.
सर, मेलमध्ये काय लिहिलेलं होतं? कुठलं काय असं विषय काय?
या ठिकाणी धमकीचा मेसेज होता. त्याबाबत तपास सुरू असल्यामुळे त्याबाबतच्या जास्त बाबी डिस्क्लोज करणे या ठिकाणी योग्य नाही.
सर, पण ठाण्यात अशा प्रकारे काही घातपात घडू शकतो का किंवा हे पोलिसांचा डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होता का या मेलद्वारे लक्ष?
या तपास झाल्यानंतर आपण याबाबत निश्चित उत्तर देऊ शकतो.
सध्याची परिस्थिती काय आहे नेमकी?
आपण बॉम्ब शोधक पथकाकडून तपासणी केलेली आहे. कोणत्याही प्रकारे बॉम्ब सदृश वस्तू मिळून आली नाही. त्याबाबतचं प्रमाणपत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे.
31 डिसेंबरला अनेक तळीराम हे शहरामध्ये हैदोस घालताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडण्याची देखील चिन्ह असतात. त्या अनुषंगानं ठाणे वाहतूक शाखा आता या न्यू इयर सेलिब्रेशन दिवशी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पावलं उचलताना पाहायला मिळत आहेत. ठाण्यातील वाहतूक शाखा उपायुक्त विनयकुमार राठोड यांनी बार चालकांसोबत बैठक घेत त्यांना मार्गदर्शन केलं. 31 डिसेंबरला पहाटे 5 वाजेपर्यंत बार सुरू असल्यानं अतिमद्यधुंद ग्राहकांना घरी सोडण्याची व्यवस्था बार चालकांनी करावी असं आवाहन वाहतूक पोलीस उपायुक्तांनी केले. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर आत्तापासूनच ड्रिंक अँड ड्राईव्हसाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचं देखील वाहतूक पोलीस उपायुक्तांनी स्पष्ट केलं. तर एखादा ग्राहक अतिमद्य सेवन केलेला असेल तर त्या ग्राहकाला घरी सोडण्यात यावं, वाहतूक कोंडी होणार नाही, त्याचप्रमाणे पार्किंगमुळे कोणताही अडथळा निर्माण होणार नाही या संदर्भात देखील बैठकीत चर्चा झाल्याचं बार मालकांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील संपूर्ण स्वच्छता मोहिमेची सुरुवात शनिवारी 30 डिसेंबरपासून ठाणे महापालिका क्षेत्रात करण्यात येते. ही मोहीम 24 फेब्रुवारीपर्यंत सर्व प्रभाग समिती क्षेत्रामध्ये राबवण्यात येणार आहे. स्वच्छतेचा दर्जा उंचावणं आणि पालिका क्षेत्रातील सार्वजनिक जागांचा कायापालट घडवून आणणं हा या मोहिमेचा उद्देश आहे. त्यानुसार पालिकेनं या मोहिमेची आखणी सुरू केली असल्याची माहिती पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दिली. ठाणे महापालिका क्षेत्रात 9 प्रभाग समित्या आहेत. त्या सर्व क्षेत्रात डिसेंबर 2023 ते फेब्रुवारी 2024 या काळात ही मोहीम राबवण्यात येईल. या काळात प्रत्येक शनिवारी एक प्रभाग समिती याप्रमाणे मोहीम राबवली जाईल. शनिवारी 30 डिसेंबर रोजी पहिली प्रभाग समिती आणि शनिवारी 24 फेब्रुवारी 2024ला 9वी प्रभाग समिती अशाप्रमाणे कार्यक्रमाची आखणी करण्यात येते. शनिवारी सुरू झालेला हा उपक्रम त्या पुढील पूर्ण आठवडाभर राबवण्यात येईल. शनिवारी आयोजित करण्यात येणाऱ्या उपक्रमाचं आयोजन मोठ्या स्वरूपात असेल. त्या दिवशी इतर प्रभाग समिती मनुष्यबळ या एकाच प्रभाग समितीमध्ये काम करेल. उर्वरित दिवशी संबंधित प्रभाग समितीतील कर्मचारी ही मोहीम पुढे नेतील असं आयुक्त बांगर यांनी स्पष्ट केलं.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
घोडबंदर येथील पातलीपाडा पुलाजवळ सकाळी तेल वाहून नेणारा टँकर उलटला. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर पातलीपाडा ते मानपाडापर्यंत वाहतूक कोंडी झाली. टँकरला रस्त्याच्या बाजूला करण्यात आलं असलं तरी रस्त्यावर तेल सांडल्यानं कोंडीत वाढ होते. कोल्हापूर इथून गुजरात येथील वापीच्या दिशेनं वंगण तेलाचा टँकर वाहतूक करत होता. टँकरमध्ये 27.829 लिटर वंगण तेल होतं. हा टँकर गुरुवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ आला असता टँकर चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि टँकर उलटला. त्यामुळे टँकरमधील तेल रस्त्यावर पसरलं. या घटनेची माहिती ठाणे पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर पथकं घटनास्थळी दाखल झाली. टँकरला हायड्रा यंत्राच्या साह्यानं रस्त्याच्या बाजूला करण्यात आलं, परंतु तेल सांडल्यानं मार्गावर पातलीपाडा ते मानपाडापर्यंत वाहतूक कोंडी झाली. कोंडीचा परिणाम बोरिवली, कासारवडवली तसंच घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या चालकांना सहन करावा लागतोय. 31stची पार्टी साजरी करण्यासाठी हॉटेलमध्ये आलेला ग्राहक जर अतिमद्यधुंद झाला किंवा तो हँगओव्हर झाल्यास त्याला शक्यतो घरी सोडण्यासाठी तुमच्याकडे चालक ठेवा. खाजगी वाहन चालकांचे क्रमांकही उपलब्ध ठेवा, असा महत्त्वपूर्ण सल्ला ठाणे वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिला आहे. ठाण्यातील हॉटेल चालकांनीही पोलिसांच्या या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं राठोड यांनी सांगितलं. नवीन वर्षाची पार्टी साजरी करण्यासाठी मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांची कारवाई होणार आहे. परंतु अपघात टाळण्यासाठी कोणी जर अतिमद्यधुंद झालाच तर त्याला तशा अवस्थेमध्ये वाहन चालवण्यास अटकाव करा. तुमच्याकडे 5 ते 6 अतिरिक्त वाहन चालक उपलब्ध ठेवा. गरज पडली तरच खाजगी कार चालकांचे मोबाईल क्रमांक ठेवून तशी वेगळी उपलब्धताही ठेवा. एखाद्यानं मद्यप्राशन करून वाहन चालवल्यास स्वतःबरोबरच रस्त्यावरील प्रत्येकासाठी ते धोकादायक ठरतं. त्यामुळे अशा ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी हॉटेल चालकांनी उपाययोजना करणं हे हॉटेल चालकांचंही कर्तव्य असल्याचं महत्त्व उपायुक्त राठोड यांनी त्यांच्या कार्यालयात झालेल्या हॉटेल चालकांबरोबरच्या बैठकीत पटवून दिलं. यावेळेला ठाणे शहरातील 35 हॉटेल चालक, सहाय्यक पोलीस आयुक्त कवयित्री गावित तसंच वाहतूक शाखेचे अधिकारी उपस्थित होते.
मुंबई विद्यापीठ महाविद्यालय शिक्षक संघटना यांनी विद्यापीठाद्वारे 300पेक्षा जास्त पात्र शिक्षकांना PhD मार्गदर्शक मंजुरी देण्यात आलेला दीर्घकाळ विलंब यांच्या विरोधात आपलं आंदोलन तीव्र केलं आहे. विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षक मंजुरी मिळवूनही जुनी नियमावलीमुळे या शिक्षकांना PhD मार्गदर्शक म्हणून काम करण्यासाठी अतिरिक्त 2 वर्ष वाट पाहावी लागते. 12 मार्च 2023 रोजी मुक्ता संघटनेनं मुंबई विद्यापीठ प्रशासनाला 6 मार्च 2023च्या UGCच्या अधिसूचनेनुसार प्रोबेशनमध्ये असतानाही PhD मार्गदर्शक मंजुरी देण्याची विनंती केली. त्यानंतरच्या 9 महिन्यात मुक्तानं PhD मार्गदर्शकांची आवश्यकता अधोरेखित करत 4 स्मरणपत्र पाठवली. विद्यापीठ अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाला कंटाळून मुक्तानं UGC अध्यक्षांकडे हस्तक्षेप करण्याची मागणी केली. UGC कार्यालयानं या प्रकरणाकडे त्वरित लक्ष देण्यासाठी उपसचिव डॉक्टर स्मिता बिडाणी यांना तातडीनं सूचित केलंय. मुक्तानं UGCला सर्वोच्च न्यायालयाच्या संबंधित निर्णयाचाही दाखला दिला, ज्यामुळे त्वरित कारवाईची गरज अधिक अधोरेखित होते. कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी आणि प्रकुलगुरू डॉक्टर अजय भामरे दोघांनीही राष्ट्रीय शैक्षिक धोरण अंमलबजावणीचं समर्थन केलं असलं तरी विद्यापीठ स्तरावर संशोधन विकासाला प्राधान्य देण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेबद्दल प्रश्न निर्माण होतात. विशेषतः डॉक्टर भामरे यांच्याकडे संशोधन आणि प्रकाशनाच्या पार्श्वभूमीवर नसल्यानं शैक्षणिक संशोधन परिसंस्थेतील त्यांच्या समजावर शंका आहेच. मुक्तानं आधीच माननीय कुलपतींनी डॉक्टर भामरे यांच्या कमकुवत संशोधन पार्श्वभूमीबद्दल आणि प्रकुलगुरुपदासाठी नियमानुसार पात्र नसल्याबद्दलचं पत्र लिहिलंय. मुक्ताचे सरचिटणीस डॉक्टर सुभाष आठवले यांनी विद्यापीठाला पुनश्च एकदा विनंती केली आहे. विद्यापीठाकडून येत्या 20 दिवसात सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास संशोधकांचं हित लक्षात घेऊन आम्हाला विद्यापीठात आंदोलन करावं लागेल, असं सांगण्यात आलं.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. ठाण्यात ईमेलद्वारे धमकी, बॉम्बची अफवा. नववर्षाच्या स्वागतासाठी वाहतूक शाखा सज्ज आणि ठाण्यात शनिवारी 30 डिसेंबरपासून संपूर्ण स्वच्छता मोहीम.
आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 सैल 1, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.